जय हिंद मित्रांनो, तुमचं महा गव्हर्नमेंट एक्झाम या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही तलाठी भरतीमध्ये विचारण्यात आलेले असे काही महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत, जे की येणाऱ्या परीक्षेमध्ये ही प्रश्न तुमच्यासाठी खूप इम्पॉर्टंट असेल. तर वेळ न व्हायला तर चला व्हिडिओला सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारताच्या दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात ख्रिश्चन धर्माच्या अनुयायांची संख्या सर्वाधिक आहे? कोणत्या राज्यामध्ये आहे सर्वाधिक संख्या? तर ते आहे केरळ या राज्यात. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील आदिवासी लोकसंख्येचे टक्केवारी किती आहे? तर ते आहे आठ पॉईंट सहा टक्के. पर्याय क्रमांक तिसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील पुरुषांमधील साक्षरता दर किती आहे? किती आहे पुरुषामध्ये साक्षरता दर दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार? तर ते आहे ब्याऐंशी पॉईंट चौदा टक्के. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारतातील कोणत्या राज्यात साक्षरता दर सर्वाधिक आहे? कोणत्या राज्यात सर्वाधिक आहे? तर तो आहे केरळ या राज्यात. असं विचारू शकतात, सर्वात कमी कोणत्या राज्यात आहे? तर काय सांगणार? बिहार या राज्यात आहे. पुढचा प्रश्न, दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार भारताचा साक्षरता दर किती आहे? किती आहे? तर ते आहे चौऱ्याहत्तर पॉईंट झिरो चार टक्के. यात पुरुषचा किती आहे? तर ब्याऐंशी पॉईंट चौदा एवढं. स्त्रीचा पासष्ट पॉईंट शेहेचाळीस एवढा आहे. पुढचा प्रश्न, Select the most appropriate article to fill in the blanks. If no article required, select no article. At last, the manager arranged dash dash vacant table for our guest in his cafe. काय असेल उत्तर? उत्तर नो आर्टिकल. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, हिमालयातील कोणत्या पर्वतरांग बारामाही बर्फाच्छादित आणि प्रमुख शिखरांसाठी ओळखले जाते?
तर याचं उत्तर असेल बृहत हिमालय. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. यात एव्हरेस्ट हिमालय हे पण रांग आढळते. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती हिमालयातील प्रमुख पर्वतरांग नाही? हिमालयातील कोणती प्रमुख पर्वतरांग नाही? तर ते आहे विंध्य पर्वतरांग. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, अरवली पर्वतरांग कोणत्या राज्याचे केंद्रशासित प्रदेशाचे समूहादरम्यान पसरलेली आहे? तर याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक चार, राजस्थान, हरियाणा, दिल्ली आणि गुजरात. पुढचा प्रश्न, कोणते बेट हे लक्षद्वीपची राजधानी आहे? कोणते बेट ही लक्षद्वीपची राजधानी आहे? तर ते आहे कावरती बेट. पर्याय क्रमांक दुसरा याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, हिमालयन पर्वतीय प्रदेशात छत्तीसशे मीटरपेक्षा जास्त उंचीवर कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? कोणत्या प्रकारची वनस्पती आढळते? तर अल्पाईन गवताळ जमीन. पर्याय क्रमांक चार याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतात भारतीय नागरी सेवा परीक्षेला केव्हापासून लागू करण्यात आलेली आहे? केव्हापासून घेऊ लागलेली आहे? कोणत्या वर्षीपासून भारतात? तर तो आहे एकोणीसशे बावीस या वर्षीपासून भारतात भारतीय नागरिक सेवा परीक्षा घेण्यात येऊ लागलेली आहे. प्रिंटिंग मिस्टेक आहे क्वेश्चनमध्ये एवढं. पुढचा प्रश्न, अठराशे तीसच्या सिंगफोचे बंड डॅश डॅशमध्ये झाले. केव्हा झाले? कुठे झालेले? तर ते आसाम या राज्यामध्ये झालेले आहे. पुढचा प्रश्न, भारताचे मुख्य माहिती आयुक्त हे डॅश डॅश पर्यंतच्या कालावधीसाठी पदावर पदभार धारण करतील.
केव्हापासून? तर याचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तिसरा, त्यांनी पदभार धारण केलेल्या तारखेपासून तीन वर्षापर्यंत. तीन वर्षापर्यंत. कलम कितव्यामध्ये देण्यात आलेलं आहे? तर कलम तीन एक मध्ये देण्यात आलेलं आहे, तीन वर्षे आणि शेवट केव्हापासून? तर पासष्ट वर्षापर्यंत. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणते विधान हे स्वतंत्रपूर्व भारतात अठराशे अठ्ठ्याहत्तरच्या शास्त्रीय अधिनियमाबाबत सत्य आहे? तर ते आहे भारतीयांना परवानाशिवाय शस्त्र बाळगता येणार नाही. कोणत्या गव्हर्नरच्या काळात हे लावण्यात आलेले होते? तर लॉर्ड लिटन याच्या काळात हे नियम करण्यात आले होते. जर कोणापाशी आढळले असते त्याला तीन वर्षे तुरुंगास दंड भोगावास लागेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. असेच प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.